चला तर आज क्रीम बनवूया आपण. क्रीम बनवण्यासाठी मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. आता दूध गरम करायला ठेवलेलं आहे मी. जास्त गरम नाही करायला लागत, कोमटच दूध करायला लागते आपल्याला क्रीम बनवण्यासाठी. दूध गरम झाले आहे, आता त्याच्यामध्ये निंबू पिळून घेऊया आपण. थोडं थोडंच पिवायचं आहे आपल्याला, असं फिरवायचं आहे आपल्याला. आणखी थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. अशीच प्रोसेस करायची आहे आपल्याला, थोडं थोडं टाकू टाकू. आता गॅस बंद करूया आपण. असंच फिरवायचं आपल्याला. दूध फुटत आहे आपलं बघा. बघा आपलं दूध पूर्णपणे फुटलेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. बघा आपण गाळून घेऊया, म्हणजे खट्टपण असते त्याचं निघून जाईल, आंबटपणा सर्व निघून जाईल निंबूचा. कॉटनच्या कापडामध्ये असं पिऊन ठेवून देऊया आणि याच्यामधलं आणखी पाणी काढून घ्यायचं आपल्याला, पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं याच्यातला. बघा आपलं पण झालेलं आहे. आता आपण हे असंच कापडात बांधून याच्यावर भारी वजन ठेवून देऊया. बघा हे मस्तपैकी आपलं तयार झालेलं आहे. आता याचे आपले थोडे थोडे तुकडे करून याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. क्रीमसाठी टाकायचे आहे आपल्याला. किती साखर घेऊया, तुम्हाला जेवढं गोड लागते तेवढं घेऊ शकता, पण याच्या क्रीममध्ये थोडीशी फिक्कीच पाहिजे साखर. दोन चम्मच घेऊया आपण. आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया याला. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं दूध टाकूया, थोडं थोडंच टाकायचं आहे आपल्याला. आणखी मिक्सरमधून काढायचं आहे आपल्याला. बघा आपलं असे झालेलं आहे. दूध ॲड करायचं आहे, थोडं थोडं करूनच टाकायचं आहे आपल्याला. एखादा मान टाकलं की आपली क्रीम तयार होते. थोडंसं टाकायचं आहे आपल्याला आणखी दूध. आणखी आपण याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून मिक्सरमधून काढून घेऊया डबा. बघा, आता आपली क्रीम झालेली आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपल्याला फेनून घ्यायची आहे, अशीच प्रोसेस करायची आहे. त्याच्यासाठी चम्मचनेच प्रोसेस करायची आहे आपल्याला. बघा, आपली क्रीम झालेली आहे, पांढरी शुभ्र दिसत आहे. आता आपण काढून घेऊया.